नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपलं Saisharaja ॲस्ट्रोवास्तूमध्ये. एक छोटासा विषय दिवाळी संदर्भातला, जे लोक शेअर मार्केटमध्ये निवेश करतात त्यांच्यासाठी. मित्रांनो, यावेळेस जो मुहूर्त ट्रेडिंगचा विषय असेल तो मंगळवारी असेल. तर मंगळवारी आपल्याला शेअर मार्केटमध्ये जर निवेश करायचा असेल तर मंगळ महाराजाच्या संबंध संदर्भातले जे शेअर्स असतील तर त्याच्यामध्ये आपण निवेश करावा. या संदर्भातले अनेक अनेक व्हिडिओ आम्ही बनवलेत की शेअर मार्केटमध्ये कुठल्या ग्रहाशी संबंधित कुठले शेअर असतात. मूलतः मंगळ महाराजांना भूमिपुत्र म्हटलेलं आहे, तर भूमीच्या संदर्भातले जे काही शेअर्स असतील किंवा जे शेअर्स हे खेळाच्या संदर्भातले असतील किंवा जे काही शेअर्स असे रक्ताच्या संदर्भात म्हणजे रक्त तपासणी वगैरे तसल्या संदर्भातले जे शेअर्स असतील तर त्याच्यामध्ये आपण निवेश केलं तर निश्चितपणे जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. तर प्रयत्न करा. आम आमच्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि शेअर मार्केटमध्ये निवेश करत असाल तर उत्तम उत्तम लाभ मिळावा हीच आपली आपल्याला साठी माझ्यातर्फे कामना. शेवटचा डिस्क्लेमर, हे आम्ही ज्योतिषशास्त्राच्या संदर्भातून सांगितलं आहे, परंतु निवेश करताना आपण निश्चितपणे आपल्या आर्थिक सल्लागाराच्या मदतीनेच निवेश करावा ही आमची आपल्याला विनंती. धन्यवाद. जय श्रीराम.